महाराष्ट्राचं मँचेस्टर, वस्त्रनगरी इचलकरंजी. इचलकरंजी म्हटलं की आठवतो तो मागांचा खडखडाट आणि त्याचबरोबर आठवते ती गेल्या 4 दशकापासून इचलकरंजीच्या वैभवात भर घालणारी DKTE.
आधुनिक इचलकरंजीचे जनक ज्यांना म्हणावे लागेल ते म्हणजे सहकार महर्षी आदरणीय कल्लाप्पाण्णा आवाडे दादा. दादांच्या आदर्श कल्पनेतून अनेक सहकारी संस्थांबरोबरच दत्ताजीराव कदम टेक्स्टाईल एज्युकेशन सोसायटीची म्हणजेच DKTEची निर्मिती झाली.
आज DKTE म्हणजे भारतातील टेक्स्टाईल एज्युकेशनचा ब्रँड आहे.
या संस्थेअंतर्गत अनेक शैक्षणिक संकुलाची निर्मिती झाली. त्यापैकीच एक म्हणजे नारायणमळा येथील शैक्षणिक संकुल. या शैक्षणिक संकुलांतर्गत पूर्व प्राथमिक, प्राथमिक विद्यामंदिर व मराठी मीडियम हायस्कूल यांचा समावेश होतो.
शाळा म्हणजे पैशाचं कुरण हा व्यावसायिक संकुचित कोतेपणा न ठेवता शाळा म्हणजे
ज्ञान, शिस्त, सुसंस्कार आणि गुणवत्ता अंगी बाणवण्याचं एक पवित्र मंदिर.
हा दृष्टिकोन ठेवून मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलामुलींना उच्च दर्जाचे गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे म्हणून सन 2000 साली या संकुलाची स्थापना झाली.
अन नव्या यशाचं बीजच जणू नारायणमळ्यात रुजलं गेलं. अर्थात हे बीज होतं स्वप्नांचं, आकांक्षाचं, नव्या ध्येयाचं. आज तेच बीज एका वटवृक्षामध्ये रूपांतरित झालेलं आहे. विद्यार्थ्यांची स्वप्न, ध्येय घेऊन हा वृक्ष अधिकच बहरत चालला आहे, फुलत चालला आहे. केवळ 34 विद्यार्थ्यांपासून सुरू झालेलं हे संकुल आज पूर्व प्राथमिक, प्राथमिक व माध्यमिक मिळून 1391 एवढे विद्यार्थी ज्ञानग्रहणाचं पवित्र काम नारायणमळा संकुलात करत आहेत. सुंदर ते हात ज्यास निर्मितीचे डोहाळे,
प्रत्येक यशस्वी पाऊल ज्यांच्याकडे वळते,
जीवन कसे जगावे हे ज्यांना पाहून कळते,
प्रत्येक सत्कार्यास ज्यांचे पाठबळ मिळते,
कर्तव्य आणि कर्तृत्व म्हणजे नेमके काय
हे ज्यांना पाहून कळते ते म्हणजे
DKTE सोसायटीचे चेअरमन सहकार महर्षी माननीय श्री कल्लाप्पाण्णा आवाडे दादा.
फक्त राजकारणातच नाही तर सामान्य माणसाच्या मनामनात आपल्या कर्तृत्वाची छाप उमटवणारे,
सतत नाविन्याचा ध्यास घेणारे व समाजमनाचा अभ्यास असणारे,
आमचे बलस्थान, आमचे आधारस्तंभ माजी आमदार प्रकाशअण्णा आवाडे साहेब,
ज्यांच्या व्यक्तिमत्वाला सात्विकतेची धार आहे आणि व्यासंगाला तात्विकतेची किनार आहे.
आमच्या पाठीवरती सदैव हात ठेवून लढ म्हणणाऱ्या, झगडण्याची, यश खेचून आणण्याची प्रेरणा देणाऱ्या
आमच्या मार्गदर्शिका, आमच्या प्रेरणास्थान, ऊर्जास्त्रोत, DKTE संस्थेच्या मानद सचिव डॉक्टर सौ सपना आवाडे वाहिनी, ज्यांच्या मार्गदर्शनाशिवाय ही संस्था अपूर्ण आहे, ते म्हणजे DKTE संस्थेचे संचालक मंडळ.
Action speaks louder than the words या उक्तीस अनुसरून कृतीला प्राधान्य देणारे, सतत नाविन्याचा ध्यास घेणारे, प्रत्येक गोष्टीमध्ये सकारात्मकता शोधणारे आमचे लीडर अर्थात मराठी मीडियम हायस्कूलचे मुख्याध्यापक Shri Gadekar sir.
There is no I in teamwork याप्रमाणे प्रत्येक काम मिळून एकत्र येऊन करणारा, सहकार्याची भावना असणारा, प्रशालेला प्रगतीपथावर नेण्यासाठी वेळ काळ न पाहता अविरत झटणारा, विद्यार्थ्यांच्या जीवनाच्या शाळेत ताटपणे जगण्याचा परिपाठ देणारा आमचा staff.
Personalities behind the screen अर्थात टीम नारायण मळा.
या सर्वांच्याच श्रमाचे, कष्टाचे फलित आमच्या गुणवंत यशवंत विद्यार्थ्यांच्या यशातून दिसून येते. आम्ही सर्व शिक्षकांनी केलेले प्रयत्न हे विद्यार्थ्यांनी खेचून आणलेल्या यशातून दिसून येतेच. शिक्षण, कला, क्रीडा, सांस्कृतिक या सर्वच क्षेत्रात आमचे विद्यार्थी आघाडीवर आहेत. या विविध आघाड्यांवर आमच्या ताऱ्यांनी अर्थात आमच्या विद्यार्थ्यांनी दाखवलेली चमक, शाईन ऑफ our stars घेऊन आम्ही आलोय
सन्मान यशाचा, अभिमान प्रयत्नांचा. विभाग पहिला, SSC परीक्षा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक मंडळ पुणे यांच्याकडून माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा अर्थात SSC board परीक्षा घेण्यात येते. 10वी बोर्ड परीक्षा म्हणजे शैक्षणिक वाटचालीतील एक महत्त्वाचा टप्पा. या परीक्षेमध्ये गेली सलग 17 वर्ष 100% निकालाची परंपरा आम्ही राखलेली आहे. आजपर्यंत 306 विद्यार्थी 90%पेक्षा अधिक गुण मिळवून उत्तीर्ण झालेले आहेत. पंकज पाटील याने 2011मध्ये 100% गुण मिळवून शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलेला आहे.
विभाग दुसरा, NMMS. आर्थिक मागास विद्यार्थ्यांमधून प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन त्यांच्या प्रज्ञेची जोपासना तसेच त्यांच्या 12वीपर्यंतचे शिक्षण पूर्ण व्हावे या उद्देशाने Ministry of Human Resources, Bharat सरकार यांचेकडून ही परीक्षा 2007-8 पासून घेतली जाते. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शहरी विभागात आमची शाळा NMMS या परीक्षेसाठी दुसऱ्या क्रमांकावर आहे. या परीक्षेत पात्र होणाऱ्या विद्यार्थ्यांना वार्षिक 12,000 एवढी शिष्यवृत्ती सलग 4 वर्षे म्हणजेच इयत्ता 8वी ते इयत्ता 12वीपर्यंत एकूण 48,000 रुपये मिळते.
आजपर्यंत आमच्या प्रशालेतील 231 विद्यार्थ्यांनी NMMS पात्र व 59 विद्यार्थ्यांनी NMMS सारथी पात्र अशी एकूण 1,65,00,600 एवढी शिष्यवृत्ती मिळवलेली आहे. We are proud of you.
विभाग तिसरा, स्कॉलरशिप परीक्षा. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत घेण्यात येणारी शिष्यवृत्ती ही परीक्षा प्राथमिक इयत्ता पाचवी व माध्यमिक इयत्ता आठवीमधील गुणवान विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी खुली गुणवत्ता शिष्यवृत्ती देण्याची योजना सन 1954-55पासून कार्यान्वित आहे.
या परीक्षेमध्ये आमच्या प्रशालेतील इयत्ता चौथी, इयत्ता पाचवीमध्ये राज्यस्तरावर एकूण 18 विद्यार्थी तर जिल्हास्तरावर 88 इतके विद्यार्थी चमकलेले आहेत.
तसेच इयत्ता सातवी आठवीमध्ये राज्यस्तरावर एकूण 8 विद्यार्थी तर जिल्हा स्तरावर 111 इतके विद्यार्थी चमकलेले आहेत. आम्हास तुमचा अभिमान वाटतो.
MTS परीक्षा. प्रज्ञावंत ही कोणत्याही राष्ट्राची, धर्माची, जातीची, स्थळाची, काळाची मक्तेदारी नाही. प्रज्ञावंत विद्यार्थ्यांचा शोध घेण्यासाठी प्रज्ञाशोध व सर्वोत्कृष्टता केंद्र, नौरोसजी वाडिया कॉलेज यांच्यामार्फत ही परीक्षा महाराष्ट्रभर घेतली जाते. या परीक्षेमध्ये राज्यस्तरीय गुणवत्ता यादीमध्ये आमचे 66 विद्यार्थी तर जिल्हास्तरीय गुणवत्ता यादीमध्ये 927 विद्यार्थी चमकलेले आहेत.
गणित प्रज्ञाशोध परीक्षा. महाराष्ट्र राज्य गणित अध्यापक महामंडळ यांच्यामार्फत गणित विषयाची विशेष तयारी व्हावी तसेच विविध स्पर्धा परीक्षामध्ये गणित विषयाची भीती कमी व्हावी यासाठी ही परीक्षा घेतली जाते. या परीक्षेमध्ये इयत्ता पाचवीचे गणित प्रावीण्यप्राप्त विद्यार्थी 311 तर 50 इतके प्रज्ञापात्र विद्यार्थी आहेत. इयत्ता आठवीचे गणित प्रावीण्यप्राप्त विद्यार्थी 120 तर 85 विद्यार्थी प्रज्ञापात्र आहेत.
जो इतिहास विसरतो तो इतिहास घडवू शकत नाही, या विचाराचा वसा घेऊन इतिहास अचूक समजून घेण्यासाठी तसेच भूतकाळातील चुका टाळून भविष्यकाळ उज्ज्वल बनवण्यासाठी आणि विविध स्पर्धा परीक्षांची पूर्वतयारी परिपूर्ण व्हावी म्हणून ही परीक्षा इतिहास शिक्षण महामंडळ, महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत घेण्यात येते. या परीक्षेमध्ये राज्यात प्रथम येण्याचा मान एका विद्यार्थ्याने, राज्यात तिसरा येण्याचा मान 3 विद्यार्थ्यांनी तसेच राज्यात चौथा येण्याचा मान 9 विद्यार्थ्यांनी मिळवलेला आहे.
डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धा. मुलांना चौकस बनवण्यासाठी, त्यांची नैसर्गिक विचारक्षमता, निरीक्षण क्षमता वाढवण्यासाठी तसेच वैज्ञानिक दृष्टिकोन आत्मसात करण्यासाठी ही स्पर्धा the Mumbai Science Teacher Association यांच्यामार्फत इयत्ता सहावी व इयत्ता नववीसाठी घेण्यात येते. लेखी, प्रात्यक्षिक, प्रकल्प व मुलाखत अशा 3 टप्प्यावर ही परीक्षा घेतली जाते. या परीक्षेत आमच्या बालवैज्ञानिकांनी 2 गोल्ड, 6 सिल्वर व 1 ब्रॉन्झ मेडल मिळवलेले आहे. श्री संत नामदेव भवन स्पर्धा.
इचलकरंजी आणि परिसरातील बाल व कुमारवयीन मुलामुलींच्या कलागुणांचा सर्वांगीण विकास व्हावा, त्यांच्यातील वक्ता, लेखक, गायक, कलावंत, चित्रकार, वेशभूषाकार, खेळाडू घडावा आणि तो घडण्यासाठी वक्तृत्व, निबंध, चित्रकला, सामान्य ज्ञान, बुद्धिबळ, गायन, वेशभूषा अशा विविध स्पर्धांच्या माध्यमातून पूरक संधी उपलब्ध करून देण्याचं काम श्री संत नामदेव भवन करत आलेले आहेत.
तसेच या विविध स्पर्धांमधून सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या शाळेस जनरल चॅम्पियनशिप दिली जाते. आम्हास आमच्या विद्यार्थ्यांचा सार्थ अभिमान आहे की गेली 7 वर्ष आम्ही सलग जनरल चॅम्पियनशिपचे मानकरी ठरत आहोत.
क्रीडा विभाग. क्रीडांगण हा शाळेचा आरसा असतो. क्रीडांगण म्हणजे शाळेच्या शारीरिक, मानसिक व भावनिक विकासाचे प्रतिबिंबच जणू. शाळेचे क्रीडांगण जेवढे विशाल, सुंदर, प्रशस्त व कार्यशील तेवढा शाळेचा दर्जा उच्च असे म्हणणे वावगे ठरणार नाही. शारीरिक शिक्षण व आरोग्य शिक्षणामधून देशाचे सुदृढ, निरोगी व बळकट नेतृत्व घडवले जाते. क्रीडांगणावर शरीराबरोबरच मनही खंबीर व बळकट बनते. जीवनातील हारजीत पचवण्याची सवय मैदानावरच लागते. खेळातून सांघिक भावना, सहकार्य, नेतृत्व, राष्ट्रीय एकात्मता, देशप्रेम, निर्णय क्षमता इत्यादी गुणांचा विकास होतो. तसेच मन, मनगट आणि मेंदू यांचा विकास होतो.
विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून प्रतिवर्षी आमच्या विद्यालयामध्ये विविध क्रीडा स्पर्धा घेतल्या जातात.
आम्हाला सार्थ अभिमान वाटतो की शाळेची स्थापना झाल्यापासून आमच्या विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी सांघिक खेळ प्रकारामध्ये football, cricket, volleyball, kho kho, kabaddi, rugby, hockey, वैयक्तिक खेळ प्रकारामध्ये बुद्धिबळ, ज्युदो, तायक्वांदो, धनुर्विद्या, कॅरम, वेटलिफ्टिंग तसेच मैदानी खेळामध्ये थाळीफेक, गोळाफेक, लांब उडी, धावणे इत्यादी स्पर्धामध्ये जिल्हा, विभाग, राज्य व राष्ट्रीय क्रीडा स्पर्धामध्ये यशाची पताका फडकवलेली आहे.
आजपर्यंत आमच्या प्रशालेतील विभागस्तर क्रीडा स्पर्धेमध्ये 2454 विद्यार्थ्यांनी, राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये 557 विद्यार्थ्यांनी तर राष्ट्रीय स्पर्धेमध्ये 108 विद्यार्थ्यांनी यशस्वी सहभाग नोंदवलेला आहे.
याचबरोबर यावर्षी प्रशालेच्या क्रीडा विभागाची विशेष कामगिरीची नोंद जिल्हा क्रीडा कार्यालय कोल्हापूर यांनी घेतली. 2023-24 या वर्षासाठीचा जास्त सहभाग व नैपुण्य या आधारे देण्यात येणारा विशेष पुरस्कार 14 वर्ष मुले आणि 17 वर्ष मुले मुली या दोन्ही गटासाठी आमच्या प्रशालेला मिळाला. संपूर्ण जिल्ह्यात आमची प्रशाला अव्वल स्थानी ठरली. या पुरस्काराअंतर्गत प्रशालेला एकत्रित 1,67,000 रुपयाचे पारितोषिक देण्यात आले. ही अभिमानाची गोष्ट आहे.
जगण्याची लय विद्यालयात सापडली की जगणं सुरेल होऊन जातं. म्हणूनच आमची प्रशाला संगीत क्षेत्रात देखील कमी नाही.
समूह गायन स्पर्धेत 100च्या वर बक्षिसे.
सलग 2 वर्ष लोकनृत्य स्पर्धेत प्रथम क्रमांक.
प्रणाली सपाटे हिला इचलकरंजी आयडॉल होण्याचा मान.
अखिल भारतीय बालनाट्य परिषद आयोजित बालनाट्य स्पर्धेत आमच्या बालकलाकारांनी हलगी सम्राट या बालनाट्याचे अगदी आशयपूर्ण सादरीकरण करून उत्कृष्ट अभिनयाची 2 बक्षिसे मिळवलेली आहेत.
याचबरोबर आमच्या प्रशालेचे केसरी ध्वजपथक याने गणेश उत्सवामध्ये विशेष सादरीकरण केले. टिळक महाराष्ट्र विद्यापीठाद्वारे घेण्यात येणाऱ्या इंग्रजी विषयाच्या परीक्षेमध्ये आतापर्यंत प्रथम श्रेणीतील विद्यार्थी एकूण 400च्या वर आहेत, तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यात प्रथम येण्याचा मान एकूण 2 विद्यार्थ्यांनी मिळवलेला आहे. विज्ञान विभागामध्ये देखील आपल्या प्रशालेतील विद्यार्थ्यांनी राज्य राष्ट्रीय स्तरापर्यंत आपली मजल मारली आहे. राष्ट्रीय बालविज्ञान परिषद प्रकल्प कुमार प्रवीण बाळासो पवार याची राष्ट्रीय स्तरावर निवड. ज्ञान विज्ञान प्रतिभा परीक्षा पुणे राज्यस्तरावर 2 विद्यार्थ्यांची निवड. विज्ञान मंच परीक्षा एकूण 4 विद्यार्थ्यांची गुणवत्ता यादीत निवड. अखिल भारतीय विद्यार्थी विज्ञान मेळावा वक्तृत्व स्पर्धेत राज्यस्तरावर निवड. विज्ञान प्रज्ञाशोध परीक्षेत इयत्ता 6वीची 7 तर 9वीचे 6 विद्यार्थी शील्डधारक आहेत. यावर्षी घेण्यात येणाऱ्या वर्ल्ड स्पेस वीक इस्रो मार्फत घेतलेल्या क्विज स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक.
कला विभाग. शासकीय रेखाकला परीक्षामार्फत इलेमेंटरी आणि इंटरमिजिएट परीक्षा घेण्यात येते. या परीक्षेमध्ये एकूण 1061 विद्यार्थी प्रविष्ट झालेले आहेत. यामध्ये ए ग्रेड प्राप्त 13 विद्यार्थी, बी ग्रेड प्राप्त 87 विद्यार्थी तर सी ग्रेड प्राप्त 728 विद्यार्थी आहेत. अशा या विविध क्षेत्रात चमकणारी आमची शाळा
मराठी मिडीयम हायस्कूल नारायण मळा. धन्यवाद.